आहे. सुंदर काय, याला दुःखाचं पण आहे. याला काय म्हणावं मला कळत नाही. या दिवसासाठी मला एक शायरी म्हणावीशी वाटते. शायरी तर सगळ्यांनाच आवडते ना? प्लीज थोडंसं शांत राहा. मुश्किल मुश्किल में भाग जाना आसान होता है, मुश्किल में भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का एक इत्तेफाक होता है. डरने वालों को कुछ नहीं मिलता जिंदगी में, टहलने वालों के कदमों में जहाँ होता है, टहलने वालों के कदमों में जहाँ होता है. किसी ने क्या खूब कहा है, किसी ने क्या खूब कहा है, न होती डालियाँ तो लटकते रहते फूल, न होती डालियाँ तो लटकते रहते फूल, और न होते शिक्षक तो हम भटकते रहते, और न होते शिक्षक तो हम भटकते रहते. थोडंसं कविता तर नाही, पण थोडंसं कसं छोटंसं माझ्या शब्दात मी सांगावं असं वाटते. जीवनामध्ये एक समुद्र नाही, एक छोटीशी नदी म्हणलं तरी चालेल, कारण की एक समुद्र हे अथांग असतो, कारण कारण की तो एक सर्वांच्या उपयोगी उपयोगी नाही पडत. एक छोटीशी नदी सर्वांच्या उपयोगी पडते. प्र प्रत्येक गोष्ट ही सुंदरच असते. Everything is beautiful but everyone not seen it. खरंच प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक वस्तू ही सुंदरच असते आणि ती प्रत्येकाला बघता येणं आणि बघ बघून घेणं हे शक्य नसते. कोणत्या गोष्टीमध्ये आनंद कसा घ्यावा हे आपल्यावर निर्भय असतं. माझ्याकडून हे नाही झालं, हे जर केलं असतं तर हे झालं असतं, असं केलं असतं तसं झालं असतं, पण याच्यापेक्षा वाईट जर झालं असतं तर काय झालं असतं. मित्रांनो, नेहमी जीवनामध्ये आशावादी राहा की आज आपल्याकडे दुःख आहे तर उद्या नेहमीच तुमच्या तुमच्याजवळ सुख चालून येईल. फ्रीली नॅ नॅचरल पर्सन आमचे बोकडे सर, आणि ते नेहमी म्हणतात आम्हाला अभ्यास, आता तरी अभ्यास कर. नंतर बोकडे सरांचा पिरियड. बोकडे सर नेहमी आम्हाला मॅथ शिकवायला येतात आणि त्यांचं मॅथ म्हणजे खूपच छान. नंतर गवळी सर, गवळी सर म्हणतात आवाज येत आहे का मागे, आणि त्यांच्या पिरियडमध्ये एक प्रॉब्लेम आहे म्हणजे की ते नेहमी म्हणतात फॅन बंद कर, नेहमी म्हणतात फॅन बंद कर. त्यानंतर पिरियड आहे चव्हाण सर, आणि त्यांच्या पिरियडमध्ये मला खूप हसू येतं आणि मला काही पूर्ण क्लास पूर्ण हसत राहतो. म्हणजे त्यांचे शब्द म्हणजे खूपच छान, माती खाया हे म्हणजे खूपच. जर जर तुम्हाला जर ल- पेपरमध्ये काही जर लक्षात नसेल राहत तर त्यां-, त्यांच्यासाठी त्यांनी एक छान ट्रिक सांगितली आहे, आलू वांग्याची भाजी आणि त्याच्यात बदाम खिसून टाकायची, म्हणजे त्यांनी डोक्यात म्हणजे माइंड शार्प राहते. त्यांची ट्रिक. Thank you sir, मला हे नाही नक्कीच आठवण राहील. देशमुख सर, त्यांनी आम्हाला म्हणजे खूप शिस्त लावली आहे पी टीच्या. त्यानंतर नंदनवार टीचर, त्यांची स्माईल म्हणजे खूपच छान, त्यांची स्माईल ही आयुष्यात कधी विसरणार नाही. अं, त्यानंतर सदाफळे टीचर, त्या बी खूप छान होत्या, आम्हाला आठवीमध्ये त्यांनी मॅथ शिकवलं. अं, जाता जाता फक्त एवढेच बोलावेसे वाटते, जाता जाता फक्त एवढेच बोलावेसे वाटते, तुमच्या दहावीमध्ये तुम्ही नेहमी तुमच्या दहावीसाठी ऑल the best आणि तुमच्या लाईफमध्ये तुम्ही चांगले करावं सक्सेस. Thank you.